हणबरवाडी येथे गोपाळकाला संपन्न, अनेक वारकऱ्यांनी घेतला सहभाग. हनुमान मंदिर मैदानात झाला कार्यक्रम. हणबरवाडी येथे गोपाळकाला उत्साहात संपन्न झाला. हणबरवाडी ते पंढरपूर पायी दिंडी परतल्यावर या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सकाळी 9 वाजता ग्रामपंचायत सदस्य मारुती कोळेकर यांच्या हस्ते पालखीचे पूजन करून सभा ते मिरवणूक काढण्यात आली. ही मिरवणूक गावातील प्रमुख मार्गावरून फिरून हनुमान मंदिराजवळ सांगता करण्यात आली. यावेळी कीर्तन व प्रवचन झाल्यावर दहीहंडी फोडण्याचा कार्यक्रम झाला. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य कृष्णांत खोत, बाळासो खोत, दत्तात्रय बेलवरकर, रामदास कोळी, रघुनाथ शिंदे, बंडा पाटील, महादेव पाटील, महादेव खोत, तुकाराम खोत, नामदेव खोत, बबलू खोत, गजानन खोत, लकाप्पा खोत, विष्णू शिंदे, गोपाळ शिंदे, अक्षय खोत, ज्ञानदेव खोत, साताप्पा खोत, अण्णासाहेब नाईक, भीमराव खोत, विशाल घोडेस्वार आदींनी दिंडीत मदत केल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. आरती झाल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. यावेळी वारकरी, महिला, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी हणबरवाडीहून अनिल पाटील.